नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 पर्यंत आपल्याला कृती कार्यक्रम राबवायचा आहे. या अंतर्गत आपण दर 15 दिवसांनी अध्ययन क्षमता पडताळणीची चाचणी घेत आहोत. तर 5 मे 2025 रोजी आपल्याला अध्ययन क्षमता पडताळणी चाचणी क्रमांक 5 घ्यायची आहे. त्या संदर्भात एक नमुना प्रश्नपत्रिका या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर पहा, विषय प्रथम भाषा मराठी, इयत्ता तिसरी ते पाचवीच्या वर्गासाठी लागू आहे. कौशल्य आहे लेखन आणि वाचन. तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपल्याला स्तर देण्यात आलेला आहे 4 ते 5 सोप्या शब्दांचा, सोप्या जोडाक्षरांनी युक्त असलेले 6 ते 8 वाक्यांचं वाचन, श्रुतलेखन आपल्याला विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचं आहे. मग वाचन आणि श्रुतलेखनासाठी मी एकच परिच्छेद या ठिकाणी देत आहे. तुम्हाला या ठिकाणी परिच्छेद दिसत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता त्या परिच्छेदाचं. इथं प्रश्न पहिलामध्ये उतारा वाचनासाठी आणि श्रुतलेखनासाठी मी परिच्छेद दिलेला आहे. प्रथमतः श्रुतलेखन घ्या. श्रुतलेखनात जर काही चुका झाल्या नाहीत तर आपोआप तुमच्या लक्षात येईल की त्या विद्यार्थ्याचं वाचन हे अचूक असणार आहे. त्यानंतर वाचन घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, वाक्यांचे श्रुतलेखन आणि वाचन. या ठिकाणी काय करायचंय, ज्या विद्यार्थ्यांना वाक्य वाचताना किंवा उतारा वाचनामध्ये अपेक्षित क्षमता स्तर त्या गाठलेल्या नाहीत त्या विद्यार्थ्यांचंच फक्त आपल्याला वाक्य वाचन घ्यायचं आहे. त्यासाठी इथं सोपी वाक्य, काही अवघड वाक्य या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. जवळपास 6 वाक्य दिलेली आहेत. त्या 6 वाक्यांचं वाचन घ्या आणि श्रुतलेखनही घेऊ शकता. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोणतीही कृती घेत असताना सुरुवातीला श्रुतलेखन घ्या आणि त्यानंतर वाचन घ्या, म्हणजेच तुम्हाला पडताळणी करण्यास सोपं जाईल. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे की जे विद्यार्थी उतारा वाचनामध्ये मागे आहेत, वाक्य वाचनामध्ये मागे आहेत, त्या राहिलेल्या विद्यार्थ्यांचंच फक्त आपल्याला शब्द वाचन घ्यायचं आहे. शब्द वाचनासाठी इथं काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांमध्ये तुम्ही बदल करू शकता. शब्दांचं श्रुतलेखन वाचन घेताना प्रथमतः अवघड शब्द घ्या, जोडाक्षरी शब्द घ्या, त्यानंतर चिन्हासहित शब्द घ्या, त्यानंतर चिन्हविरहित शब्द घ्या. म्हणजे विद्यार्थी सिलेक्ट करण्यास किंवा त्यांची पडताळणी करण्यास तुम्हाला सोपं जाईल. आणि शेवटी शब्द वाचन सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना जमलेलं नाही त्या विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला अक्षर वाचन घ्यायचं आहे, अक्षरांचं श्रुतलेखन घ्यायचं आहे. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला आदले मधले अक्षरांचं श्रुतलेखन घ्या आणि वाचन घ्या. आणि ज्या विद्यार्थी अक्षर वाचनामध्ये सुद्धा मागं आहेत ते मात्र प्रारंभिक स्तरावर असणार आहेत. अशा पद्धतीने आपण लेखन आणि वाचन स्तरासाठी ही नमुना चाचणी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे कौशल्य संख्याज्ञान. गणित मधील कौशल्य आहे संख्याज्ञान.
संख्याज्ञानचा स्तर जर आपण पाहिला तर 1 ते 50 संख्यांची संख्यानामे विद्यार्थ्यांना आली पाहिजेत आणि 1 ते 100 संख्या अदल्यामधल्या ओळखता आल्या पाहिजेत, क्रमाने म्हणता आल्या पाहिजेत. तर हा जो स्तर आहे त्यासाठी इथं प्रश्नपत्रिका देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे संख्यानामे लिहा. इथं ठराविक संख्या दिलेली आहेत, विद्यार्थ्यांना संख्यानामे लिहिण्यास सांगायचं आहे. ही प्रश्नपत्रिका जर झेरॉक्स काढून तुम्ही विद्यार्थ्यांना दिली, विद्यार्थी सोडवले तर तुम्हाला पडताळणी करणे अगदी सोपे जाईल. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, संख्या मालिका पूर्ण करा. इथं क्रमाने संख्या म्हणण्या येण्यासाठी हे प्रश्न आहे. संख्या क्रमाने म्हणा ही तोंडी परीक्षा तुम्ही घेऊ शकता. मी फक्त प्रश्नपत्रिका दाखवत आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा समजावून घेऊ शकता. त्यानंतर आहे संख्या लिहा आणि वाचा. इथं विद्यार्थ्यांना त्या संख्यांची जी स्थानिक किंमत आहे ती सुद्धा लक्षात आली पाहिजे. त्यामुळे एकक आणि दशक स्थानानुसार संख्या दिलेल्या आहेत. संख्या लिहा आणि वाचा हा प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5वा आहे वस्तू मोजा आणि संख्या लिहा. हे प्रात्यक्षिक तुम्ही घेऊ शकता. तुम्ही गोट्या, चिंचुके, मण्या, काड्या किंवा आपल्या गणित पेटीमध्ये काही साहित्य दिलेले आहेत, त्या साहित्याचा वापर करून साहित्याचे ढिगारे विद्यार्थ्यांसमोर ठेवा आणि ते मोजून ती संख्या विद्यार्थ्यांना लिहिण्यास सांगा. ओके, अशा पद्धतीने तुम्ही संख्याज्ञानाची पडताळणी घेऊ शकता. त्या पुढील कौशल्य आहे संख्यावरील क्रिया. तर पहा या ठिकाणी शेवटचा स्तर आहे, विद्यार्थ्यांना 99 पर्यंतच्या संख्यांची बेरीज वजाबाकी हातच्याची शाब्दिक उदाहरणे सोडवता आली पाहिजेत. त्यासाठी इथं शाब्दिक उदाहरणे दिलेली आहेत. तर पहा एक अंकी शाब्दिक उदाहरणे, दोन अंकी संख्यांची शाब्दिक उदाहरणे आणि हातच्याची बिनहातच्याची अशा 6 शाब्दिक उदाहरणांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर तुम्ही तिथं या पेपरचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ही शाब्दिक उदाहरणे पहा, त्याचे स्क्रीनशॉट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ओके, आता पुढे पहा, जर शाब्दिक उदाहरणामध्ये विद्यार्थी मागे राहिला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना हातच्याची बेरीज आणि वजाबाकी पाहायची आहे. त्यासाठी पुढील उदाहरणं दिलेली आहेत. हा पेपर सुद्धा विद्यार्थ्यांना सलग सोडवण्यास द्या. कोणती उदाहरणे विद्यार्थ्यांनी सोडवलेली आहेत त्यावरून तुम्हाला लक्षात येईल त्याला हातच्याची वजाबाकी येते का, हातच्याची बेरीज येते का, साधी दोन अंकी संख्यांची वजाबाकी बेरीज येते का, एक अंकी संख्यांची बेरीज वजाबाकी येते का. ही सर्व पडताळणी तुम्हाला या पेपरच्या साहाय्याने करता येईल. आणि तुम्हाला जर पट जास्त असेल अशा पद्धतीने तुम्ही लेखी परीक्षा घेतलात तर तुम्हाला सहजपणे पडताळणी घेता येते. तर पहा लक्षात ठेवा, श्रुतलेखन, संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया यांच्या लेखी परीक्षा घ्या. त्यामुळे नंतर तुम्ही वाचन घ्या, म्हणजे तुम्हाला राहिलेल्या विद्यार्थ्यांचाच फक्त वाचनाची पडताळणी घेणे सोपे जाईल, जेणेकरून तुम्हाला या तिन्ही चाचणीतून सहजपणे विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे हे लक्षात येईल. ओके, तर आता आपण 5 मे 2025 रोजी चाचणी घेतली, त्याच वेळेस आपल्याला चावडी वाचन आणि गणन सुद्धा घ्यायचं आहे आणि चावडी वाचन आणि गणनचा अहवाल, इतिवृत्त लेखन त्याच दिवशी तुम्हाला याच चॅनलवर पाहायला मिळेल. Thank you.